नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
दिवाळी फराळाचा उद्देश काय?
उद्देश एवढंच आहे की सर्व आपल्या श्रीगोंदातील बंधू भगिनींना, ज्यांचं विशेष करून महाविकास आघाडीवरती, काँग्रेस पक्षावरती प्रेम आहे, तर सर्वांना भेटावं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा द्याव्यात. त्याचबरोबर सध्याला आपण पाहतोय की पावसामुळं खूप अडचणी झालेल्या आहेत आणि त्या अडचणीतून नुकसान भरपाई अजूनपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या नावावरती जमा नाही झालेली. त्या संदर्भातही काही विषय होते. त्या निमित्ताने या सर्व पार्श्वभूमीवरती या आज दिवाळी फराळाच्या निमित्त सर्वांशी बोलता येईल, सगळ्यांच्या काही अडीअडचणी जाणून घेता येईल आणि येणाऱ्या काळामध्ये जे समजा नगरपालिका आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका होणार आहेत, त्या संदर्भातही कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी आज सर्वजण आम्ही एकत्र आलेलो आहोत.
तर दलित मात्र समाजाच्या विरोधात अन्याय हल्ला झाला.
आम्ही श्रीगोंदा श्रीरामपूरमध्ये त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि माझं त्या ठिकाणचे जे PI आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. परंतु तो जो काही प्रकार आहे त्याच्यामध्ये नक्की काय हे अजूनपर्यंत समजत नाही आहे. परंतु निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण मिळून, आम्ही कालही आमच्या जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि आम्ही SP साहेबांना भेटणार आहोत.
आपल्या जिल्ह्यात दलित
आमदार असो किंवा कुठलाही असो, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि शेवटी जे जे चुकतं आहे त्याच्यावरती आवाज उठवणं हे मी आमदार एका तालुक्याचा नाही किंवा जिल्ह्याचा नाही, आमदार हा पूर्ण महाराष्ट्राचा असतो आणि महाराष्ट्रात तो कुठलीही गोष्ट उचलू शकतो. त्यामुळे होणाऱ्या कुठल्याही अन्यायावरती आपण आवाज उठवणार म्हणजे उठवणार.
तुम्ही विधान भवनात आवाज उठवणार?
100%. धन्यवाद.